श्रावण सोमवारची व्रतकथा. प्राचीन काळी एका शहरात खूप श्रीमंत सावकार राहत होता. मात्र त्याला संतान होत नव्हते. मूलबाळ नसल्यामुळे तो खूप दुःखी होता. संतानासाठी तो आणि त्याची पत्नी दर सोमवारी व्रत आणि पूजा करत. सावकाराची ही निस्सीम भक्ती पाहून माता पार्वती महादेवाला म्हणाल्या, हा सावकार तुमचा मोठा भक्त आहे. तो तुमची पूजा करतो आणि मोठ्या भक्तिभावाने व्रतही करतो. त्याची इच्छा आपण पूर्ण केलीच पाहिजे. यावर mahadev म्हणाले, हे जग कर्माचे आहे. त्यामुळे ज्याचे जसे कर्म आहे तसेच त्याला फळ मिळणार. परंतु माता पार्वतीच्या जिद्दीपुढे महादेवाला त्यांचे म्हणणे ऐकावेच लागले. त्यानुसार mahadev म्हणाले, सावकाराच्या नशिबात संतान सुख नसले तरी मी त्याला पुत्रप्राप्तीचे वरदान देतो, पण हा मुलगा फक्त बारा वर्षेच जगेल. असे म्हणून ते सावकारासमोर प्रकट झाले. mahadev सावकाराला म्हणाले, तू खूप भक्तिभावाने माझी पूजा करतोस, हे पाहून मी तुझ्यावर खूप प्रसन्न झालो आहे आणि त्यामुळेच मी तुला पुत्रप्राप्तीचे वरदान देतो. परंतु पूर्वजन्मीच्या तुझ्या काही कर्मांमुळे हे पुत्र फक्त बारा वर्षेच जगेल. हे ऐकून त्याला ना आनंद झाला ना दुःख, आणि त्याने पूर्वीप्रमाणेच आपले व्रत आणि महादेवाची पूजा सुरूच ठेवली. काही महिन्यांनी सावकाराच्या पत्नीने एका गोंडस बाळाला जन्म दिला. बाळाच्या जन्माने सावकाराच्या घरात आनंद आनंद झाला, पण सावकार मात्र चिंतेत होता. मुलगा अकरा वर्षांचा झाल्यावर त्याने आपल्या मुलाला काशीला शिक्षणासाठी पाठवले. सावकाराने मुलाच्या मामालाही त्याच्यासोबत पाठवून दिले. सावकाराने आपल्या मेहुण्याला सांगितले की वाटेत जिथे जाईल तिथे यज्ञ करून ब्राह्मणांना अन्नदान करा. त्यानुसार मामा आणि भाचा काशीला जाताना वाटेत यज्ञ आणि ब्राह्मणांना भोजन देत गेले. वाटेत एका राज्यातील राजधानीत ते दोघे पोहोचले, जिथे राजाच्या मुलीचे लग्न होते. पण त्या ठिकाणी लग्नाची मिरवणूक घेऊन आलेल्या राजाच्या मुलाला एकच डोळा होता. वराला पाहून मुलगी लग्नाला नकार देईल अशी भीती राजपुत्राच्या वडिलांना होती. तेव्हा राजपुत्राच्या वडिलांची नजर सावकाराच्या मुलावर पडली आणि त्याने विचार केला की या मुलाला लग्नापर्यंत वर बनवूया आणि लग्नानंतर राजकुमारीला घेऊन आपण जाऊया. त्यानुसार सावकाराच्या मुलासोबतच राजकुमारीचा विवाह पार पडला. सावकाराच्या मुलाने प्रामाणिकपणा दाखवत राजकन्येला घडलेला सर्व प्रकार सांगितला. तुझे माझ्याशी लग्न झाले आहे. तुला ज्या राजकुमाराबरोबर पाठवले जाणार आहे तो एका डोळ्याने आंधळा आहे आणि मी काशीला शिक्षणासाठी जात आहे.
सत्य जाणून मुलीने लग्नाच्या वरातीसोबत जाण्यास पूर्णपणे नकार दिला. काशीला पोहोचल्यावर सावकाराच्या मुलाने अभ्यास सुरू केला. सावकाराचा मुलगा बारा वर्षांचा झाला तेव्हा त्याने आपल्या मा मामाला सांगितले की त्याला बरे वाटत नाही आहे. नंतर तो आत जाऊन झोपला. झोपल्यानंतर अचानक त्या मुलाचा श्वास बंद झाला आणि तो मरण पावला. हे कळाल्यानंतर मुलाचा मामा जोरजोरात रडू लागला. योगायोगाने त्या क्षणी mahadev आणि माता पार्वती तिथून जात होते. रडण्याचा आवाज ऐकून पार्वतीचे हृदय व्याकुळ झाले आणि मुलाला पाहून मुलाला पुन्हा जिवंत केले पाहिजे, अन्यथा त्याचे आई वडील दुःखाने मरण पावतील असे माता पार्वती महादेवाला म्हणाल्या. माता पार्वतीच्या विनंतीनुसार महादेवाने त्या मुलाला पुन्हा जीवनदान दिले. त्यानंतर यज्ञ करून आणि ब्राह्मणांना भोजन देऊन सावकाराचा मुलगा आणि त्याचा मामा घराकडे परत निघाले. ज्या राज्यात सावकाराचा मुलगा आणि राजकन्येचा विवाह झाला होता त्याच मार्गाने ते परतत होते. त्या राज्याच्या राजाने मुलाला ओळखले आणि राजकन्येला त्याच्यासोबत पाठवून दिले. मुलगा घरी पोहोचला तेव्हा आई वडील घरात बसले होते आणि त्यांनी शपथ घेतली होती की जर आपला मुलगा परत आला नाही तर आपण प्राणांची आहुती देऊ. मात्र मुलगा सुखरूप परत आल्याने त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. त्यानंतर सावकाराने मुलगा आणि सुनेचे स्वागत केले आणि सोमवारच्या व्रताच्या प्रभावानेच हे शक्य झाले आहे हे लक्षात घेऊन त्याने महादेवाचे आभार मानले. त्यामुळे सोमवारच्या व्रताला खूप महत्त्व आहे. जो कोणी सोमवारचा व्रत पाळतो आणि ही कथा ऐकतो किंवा वाचतो त्याच्या सर्व मनोकामना या पूर्ण होतात असे मानले जाते. श्रावण सोमवारचे हे व्रत केल्याने सर्व प्रकारची संकटे दूर होतात, विवाहातील अडथळे दूर होतात, संतान प्राप्ती होते, मानसिक शांती मिळते, आरोग्य लाभते आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात.
भगवान शंकर हे भोळे आहेत. जो भक्त त्यांना प्रेमाने आठवतो, त्यांची पूजा करतो, त्याची सर्व दुःखे ते दूर करतातच. ही कथा तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. ओम नमः शिवाय.